Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
chhagan bhujbal हे सध्या गॅझेट घेऊन फिरतायत सगळीकडे आणि त्याच्यावरून ते आव्हान देणार असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ते आमच्याकडे सुद्धा आले होते आणि त्यांनी आम्हाला सुद्धा ते गॅझेट दाखवलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही याला अभ्यास करून या आरक्षणाला आव्हान देणार आहोत. मग आता पुढे कशी लढाई असणार आहे?
त्याला त्याला काय उद्योग आहे कवा? तोच उद्योग आहे त्याला कवा गॅजेट घेऊन हिंडन, पुस्तकं घेऊन हिंडन, ते वाटलं करेल, त्याला दुसरं काही काम नाही. आणि त्याला काय गिनीत नाही आता आम्ही. त्याने त्याची किती ताकद आहे त्याला त्याच्या लक्षात आली. आणि आपण काय चीज आहे बोलल्यावर काय करू शकतो हेही त्याला चांगलं माहिती, म्हणून त्याला सांगितलेलं आहे की ही जी आर असा आहे तो नुसता शासनाने कशाच्या अंदाजे काढलेला नाही, याला आधार घेतलेला आहे गॅजेटियरचा, नोंदीचा आधार घेतलेला आहे. असला जी आर चॅलेंज मान्य न्यायदेवतेत होतच नाहीये. आणि ते जर होतंय तर चौऱ्याण्णवचा जी आर त्यांच्यासाठी दिलेलं सोळा टक्के मराठ्याचं आरक्षण झिरो मिनिटात आउट होईल, पूर्ण उडल. एवढं सोपं नाही ते, कारण ही जी आर याला हैदराबाद गॅजेटचा आधार आहे आणि हैदराबाद गॅजेटमध्ये महसुली दस्ताऐवजी, सरकारी दस्ताऐवजी, तेव्हा कधीच चॅलेंज होऊ शकत नाही. कोणाचा बाप येऊ दे, किती हिंड म्हणा तू पुस्तकं घेऊन, तुला मागं सांगितलं तू माझ्या नादी लागू नको, आणि आणखीन सांगतो नादी लागू नको. तू जर अशी कुठाने करायचं असेल ते आमचा जे आर चॅलेंज करणार, आमका करणार, तुला आणखीन सांगतो मी सोळा टक्के आरक्षणाचा जे जी आर काढलाय तो रद्द करायलाच लावणार, तो रद्द होतोय तुला चांगलं माहिती. आणि पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के ते पण रद्द होतं, हे पण ध्यानात ठेव. आणि मंडल कमिशन हे नुसतं आद्य देशावर जिवंत आहे हे विसरू नको. हा, माया नादी लागू नको, मला गरीबाचं वाटोळं करायचं नाही ओबीसी. गरीब ओबीसीने याला समजून सांगा, कारण आमच्या नोंदीवर आधारित जे आहे त्याला जर तू कुटाने करायला जाशील तर त्याचा फटका गोरगरीब ओबीसीला भोगावा लागणार आहे ह्या भुजबळमुळे. त्यामुळे त्याला नीट समजून सांगा, नाही सांगितलं तर तो ज्या भाषेने खेटणार आहे त्या भाषेने आता इथून पुढे आम्ही त्याला खेटणार.
अच्छा, बरं. पण आता त्यांना एक असा प्रश्न विचारला होता की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठी आता ओबीसीमध्ये गेल्यानंतर जरांगे पाटील हे ओबीसीचे मोठे नेते झाले आहेत आणि मग तुम्ही त्यांना भेटणार का, असा त्यांना प्रश्न विचारला होता. आम्ही आमच्या इकडे ते आले होते त्यावेळेस. तर समजा तुम्हालाही म्हणजे तुम्हाला त्यांच्या भेटीची संधी आली तर तुम्ही म्हणजे भेटाल का त्यांना?
आणि ज्याला माणसाची कदर नाही, लेकरा बाळांची नाही, तुमचं आमचं काही मतभेद वैर असू शकतो. एखाद्या गरीब समाजाच्या लेकरांनी काय केलं त्यांच्याविषयी यांची दूषित भावना आहे, असल्याला काय भेटायचं? त्या दूषित भावना असल्या लोकांची काय भेटायचं की ज्यांना नुसतं अपयश संघ घेऊन हिंडत आहे.
Recording in progress.
पण पण ते ते मग तुम्ही असं म्हणताय, आता तुम्ही अ, मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक करताना दिसतायत आणि मग हे ते स्वतः मंत्रिमंडळामध्ये आहेत, मग तुम्ही त्यांच्या तक्रारी थेट तिकडं का करत नाहीत की मुख्यमंत्र्यांकडे म्हणा किंवा उपमुख्यमंत्र्यांकडे म्हणा?
अशाला काय बोलायचं? ते लोकांच्या तक्रार नाही करत मी, त्याला गिनीतच नाही.
हम्म.
ते त्याला काय नाही, हे जातीवादी माणूस आहे, ते असल्याला महत्वच द्यायचं नाही आपण. ज्याला जाती जातीत वाद करायचा. चौऱ्याण्णव आरक्षण घेतलं, आम्ही केला विरोध.
हम्म.
गरीबाचं लेकराचं कल्याण होतं, जाऊ दिलं. तुम्हाला मंडळना आरक्षण चौदा टक्के दिलं, आम्ही केला विरोध,
हम्म. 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 हम्म.
कारण आमच्या नियती चांगल्या आहेत, याची जातीवादाच नियती, त्यामुळे या असल्याचं काही नसतं.
अच्छा.
यांच्या हातात अपयशच पडणार त्याच्या हातात. आणि आतापर्यंत दोन वर्ष त्याच्या हातात अपयशच पाडलंय.
हम्म.
त्याचा प्रत्येक चॅलेंजला खेळलो, प्रत्येक.
हम्म.
त्याच्यामुळं तू पुढचे चॅलेंज थांबव, लय लांब जाईल, इतकं महाग पडेल तुझ्या एकट्यामुळे ओबीसीला लय महाग पडल.
हम्म. हम्म.
मी तुला बोलून नाही दाखीत, पण लय महाग पडल.
हम्म.
तू जर आमचा एका मराठ्यांच्या पोरांचं या जी आर मुळे कल्याण होतंय, ते पण आमच्या नोंदी यात गॅझेटमध्ये, गॅझेटचा जी आर येते हो, असा अचानक नाही काढला.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
मराठवाड्यातल्या मराठ्यांना, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सरसकट कुणबी करा असा नाही.
हम्म.
गॅझेट हे आमचे सातारा संस्थांचं, हैदराबाद गॅझेटचं, हे जर तू चॅलेंज करणार असला तर तू किती नासक्या विचाराचा आहे याच्यावर सिद्ध होतं.
हम्म. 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 हम्म.
पुढे एवढा पश्चाताप येईल बॉस की तुला वाटेल हे नसतं केलं तर बरं झालं असतं.
अच्छा. हम्म.
हा.